मी एक माझ्या आजोबांबरोबरची गंमत तुम्हाला सांगतो हा. आता ह्या सिनेमामधले जो जो वयस्कर गृहस्थ आहे तो जरा वेगळ्या पद्धतीचा आहे, त्यांचा वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. पण मी माझ्या आजोबांशी खूप गमती जमतीच्या टोनमध्ये बोलायचो, त्यांची खूप थट्टा करायचो. म्हणजे ते काही वर्ष बेडवरती पडून होते, त्या बेडवरती मी त्यांच्या अंगावरती पडायचो आणि त्यांना उत्तर द्याय देताना ते खजील होतील असे प्रश्न विचारायचो. एकदा मी आजोबांच्या अगदी अंगावर पडून विचारलं, म्हणलं आजोबा तुम्ही कधी आजीला I love you म्हणलं का? तर त्यांनी ना होते नव्हते तेवढे दात खाल्ले माझ्यावरती. मला म्हणे तू काही विचारतो का रे, माझं वय अठ्ठ्याहत्तर आहे, तू विचारतो म्हणे की आजीला कधी I love you म्हणलं का? म्हणलं सांगा ना, पण एवढं काय त्याच्यात लाजायचं, सांगा ना बिनधास्त. त्यांनी अर्धा पाऊण तास वेळ घेतला, मग मला असं जवळ बोलवलं, मला म्हणाले बघा सांगितलं काहीच नाही पण सगळं सांगितलं. मला म्हणे मी कधी I love you म्हणलं नाही, मी फक्त असा बाजारातून गजरा घेऊन यायचो. म्हणलं मग असा तिच्यासमोर ठेवायचो. म्हणलं मग तिला कळायचं म्हणे आज काय होणार आहे. हे उत्तर मला इतकं लक्षात राहिलं ना की मी फक्त गजरा घेऊन यायचो, तिच्या समोर ठेवायचो आणि तिला कळायचं आज काय होणार आहे. सांगितलं काही नाही पण सगळंच सांगितलं. अशी ही म्हातारी माणसं असतात. तर अशा ह्या जुन्या फर्निचरचा हा सिनेमा. Yes sir.
ऊन सारे झेलताना जी दिली छाया तुला, आसवे ऊन दिला पाऊस जो डोळ्यातला. टोचले काटे हजारो सोसून पाया तळी, ज्या तुझ्या हाती दिल्या ताज्या फुलांच्या ओंजळी, त्या क्षणांचे कसे निर्माल्य व्हावे सांग ना. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना, एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना, काय चुकले सांग ना. मिरवल्या खोड्या तुझ्या अन दोष माथी घेतले. लावण्या माया तुला काळीज हाती घेतले. बोबड्या बोलात माझे मिसळले गे सूरही. कागदी नावेत बसून पार केले पूरही. त्या क्षणांना का किनारे ना मिळावे सांग ना. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना. काय चुकले सांग ना. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना. कोण जगतो घेऊन श्वासात लाखो वादळे, कोण मरतो आपल्यासाठी कुणाला ना कळे. देऊनी वरदान आपण शाप व्हावे लागते. पाप समजून घ्यायचा तर बाप व्हावे लागते. त्या क्षणांचे कर्ज हे केव्हा फिटावे सांग ना. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना. काय चुकले सांग ना. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना.
फार सुंदर गाणं आहे सर, फार सुंदर.
धन्यवाद. हो.
सर, मी तुम्ही एका कार्यक्रमाला आला होतात, मी निवेदन करत होतो, मी तुम्हाला विचारलं होतं की आत्तापर्यंतच्या आयुष्यातली एखादी तुमच्या मनातली खंत सांगा. तर तुम्ही साधारण त्याला दहा अकरा वर्ष झाली, म्हणजे हा विषय तुमच्या मनात फार आधीपासून भिजत होता की तुम्ही म्हणालात की मुद्दामून नाही, पण आपल्यापैकी प्रत्येकजण कळत नकळत आपल्या आईवडिलांना कुठेतरी फर्निचर सारखं वागवतो एका पॉईंटला, कारण आपण यशाच्या मागे धावत असतो, आपण आपल्या कामाच्या मागे काहीतरी आपली व्यवधानं असतात. तर आज ही कलाकृती आणताना त्यांची आठवण येते.
नाही, खूपच येते. म्हणजे कसं होतं की आज अं, माझे आई आणि वडील दोघे नाही आहेत, पण अं, वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ज्या वेळेला रिअलाईज होतो त्यावेळेला सॉरी मी त्यांना म्हणायला ते नाही आहेत. हा हा जो एक खंत राहते ना, त्यामुळे हा सिनेमा अं, ज्यांचे ज्यांचे आई वडील आहेत त्यांच्यासाठी आहे की त्यांना सॉरी म्हणायची वेळ येऊ नये. अं, म्हणजे कधी आपलं कधी आपण सगळेच वाईट नसतात मुलं, आपण कधी मुद्दाम वागत नसतो, पण छोट्या छोट्या गोष्टीतनं आपण त्यांना खूप गृहीत धरतो. ते गृहीत धरणं नको, अं, त्यासाठी हा सिनेमा आहे.
वा, thank you so much sir हा सिनेमा आणल्याबद्दल. आणि एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना, हे जे एकदा बोलून घेणं आहे ना, हे शंभर टक्के प्रत्येकाच्या बाबतीत राहून जातं. तर ही जी घराघरातली मनामनातली ओळ लिहिली आहे त्या वैभव जोशींसाठी मला वाटतं आपण खूप कौतुकाने जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना. Thank you sir हा सिनेमा आणल्याबद्दल. तुम्ही इथेच थांबा, आपण सगळ्या कलाकारांना विनंती करूया. मी या सिनेमामधले कलाकार सगळ्यांना विनंती करतो. मेधाजी मांजरेकर मी यांना विनंती करतो की आपण प्लीज मंचावरती यावं. अनुषा दांडेकर मी यांनाही विनंती करतो की आपण कृपया मंचावरती यावं. दीप्ती लेले तुम्हालाही विनंती करतो की मंचावरती या. भूषण प्रधान तुम्हालाही विनंती की आपण मंचावरती या. उपेंद्रजी लिमये आपल्यालाही विनंती की आपण मंचावरती या. धनंजय मांजरेकर सर तुम्हालाही विनंती करतो की आपणही मंचावरती या. आणि सचिन खेडेकर सर तुम्हालाही विनंती करतो की तुम्ही सुद्धा मंचावरती या. सर सर मी सिनेमाविषयी.
नमस्कार. अ, सगळ्या प्रेक्षकांचं मनापासून अ, स्वागत. जुनं फर्निचरच्या निमित्तानं आज आम्ही अ, सगळे इथे आलेलो आहोत आणि अ, मला महेश माझा मित्र आहे आणि अ, गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष मी त्याला ओळखतो. एखाद्या विषयाने त्याला घेरलं की मग तो झपाटतो आणि मग ते ते बनवेपर्यंत त्याला चैन पडत नाही. हा आणि हा त्याच्या प्रत्येक सिनेमाचा अनुभव आहे जो मी अतिशय जवळनं घेतलेला आहे की हे असं केलं पाहिजे, असं केलं पाहिजे. हे त्याचं जे बोलणं आहे ते ते तो स्वतः स्वतः ते त्याच्या डोक्यात सुरू असतं आणि ते कधीतरी समोर येतच. कालच मी त्याला असं म्हटलं की कथा, पटकथा, संवाद, दिग्दर्शन असं अशी त्याची पाटी येते. तर तेव्हा मी त्याला म्हटलं की आता महेश तू राज कपूर आणि सुभाष घई वगैरे ज्यांना आम्ही असे पाहायचो की रायटर डायरेक्टर, तर तसं सबकुछ महेश मांजरेकर असा हा सिनेमा आहे. आणि मनापासून मनापासून म्हणजे तो जेव्हा आत्ता म्हणाला, मला देखील माईची आठवण आली आत्ता, की तो म्हणाला की एकदा बोलायला हवं होतं किंवा वेळ द्यायला हवा होता अधिक, हे खरंच त्याला जाणवलेली गोष्ट आहे आणि ती आमच्या सिनेमात दाखवली आहे. या सिनेमामध्ये ही एवढी सगळी गुणी नटमंडळी आहेत आणि मी एका जजची भूमिका केली आहे. कायदा नेहमी अशा लोकांकडे अतिशय कोरड्या नजरेनं पाहत असतो, पण ह्याच्यामधला जो माझा जज साहेब आहे तो थोडासा ओलावा असलेला, थोडासा चांगला, थोडंसं समजून घेणारा असा अशी एक कायद्याची बाजू माझ्यामुळं ह्या सिनेमाला मिळालेली आहे, याचा मला आनंद आहे. आणि सिनेमा नक्की लोकांना आवडेल आणि तो थिएटरमध्ये जाऊन तुम्ही सगळ्यांनी पाहावा अशी मनापासून इच्छा आणि अपेक्षा आहे. धन्यवाद.
येस, आपण महेश सरांच्या बाबतीत एक म्हणलं जातं की ते त्यांच्या सिनेमांमध्ये कलाकार वारंवार रिपीट करतात किंवा त्यांचे लाडके कलाकार त्यांच्या सिनेमामध्ये असतात. मी पूर्वी तीन सिनेमांमध्ये होतो, नंतर का गॅप गेली मला माहीत नाही. आपण पुढे जाऊया. मी <laughs> ज्यांनी म्युझिक केले D H Harmony, S R M Alien, मी त्यांनाही विनंती करतो की आपण प्लीज मंचावरती या. हितेश मोडक, गीतकार वैभव जोशी, मी आपल्यालाही विनंती करतो की आपण कृपया मंचावरती या. निर्माते जाधव सर, तुम्हालाही परत एकदा विनंती की आपण मंचावरती या. माझ्याकडून अनावधानाने कुणाचं नाव राहिलं असेल तर कृपया, I am sorry, तुम्ही पण सर प्लीज मंचावरती या. या सर. आणि सत्या मांजरेकर, मी यांनाही विनंती, सत्यसाई फिल्म्सचे, त्यांनाही विनंती करतो की आपण मंचावरती या. या संपूर्ण टीमला आपण कौतुकाने आणि शुभेच्छांनी छान परत एकदा टाळ्यांच्या आवाजामध्ये त्यांना आनंद देऊया की तुम्हाला तुमच्या प्रवासासाठी खूप शुभेच्छा. कुणी काही बोलणार आहे म्हणजे सिनेमाविषयी?
अ, जुनं फर्निचर हा सिनेमा खऱ्या अर्थाने एक स्वप्नपूर्ती होता माझ्यासाठी. अ, महेश सरांबरोबर काम करायचं होतंच आणि अनेक वर्ष अनेक चित्रपट केले, पण ही स्वप्नपूर्ती माझ्या एकट्याची नसून माझ्या वडिलांची होती. कारण इतके चित्रपट केले पण तरी बाबा म्हणायचे, मांजरेकरांबरोबर एक चित्रपट यायला पाहिजे तुझा. <laughs> आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने खूप खुश असणार आहेत बाबा आज. आणि त्याहून असा विषय असल्यानंतर तर अजूनच मी खूप जास्त काळजी घेतली. हा सिनेमा ज्या दिवसापासून चित्रकरण चित्रीकरणाला सुरुवात केली आणि गोष्ट कळली तेव्हापासून नित्य नियमितपणे आईवडिलांना कॉल करायला लागलोय. म्हणजे जेव्हा चित्रपट बघतील तेव्हा म्हणतील, नाही आमचा मुलगा असा नाही. <laughs> पण तरीही रिलेटेबल आहे फिल्म, कारण अ, कितीही आजच्या पिढीला आम्हाला असं वाटत असतं की खूप करतो आईवडिलांसाठी, खूप मोठी मोठी स्वप्न आहेत आईवडिलांसाठी, पण हेच कुठेतरी राहून जातं की त्यांच्यासाठी मोठी स्वप्न जी आप-, आपल्यासाठी त्यांच्यासाठी म्हणून स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याच्या नादात त्यांच्यासाठी जे बेसिक्स करणं आहे ते कुठेतरी राहून जातं. त्यांच्या फार अपेक्षा नाहीत आणि आपल्याला वाटतं खूप अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करूयात आणि त्यात बेसिक्स राहून जातात. आणि हेच कुठेतरी, अ, या चित्रपटाने एक, अ, अ, जाणवून दिलं मला की या बेसिक्सकडे आधी लक्ष दे रे, या बाकीच्या गोष्टी तर होत राहतील. आणि, अ, हेच सगळ्यांनाच, अ, त्याच्यातनं एक इन्स्पायरिंग, अ, मेसेज मिळणार आहेच. आणि जुनं आणि नवं फर्निचर या दोघांना एकत्र आणून एक परिपूर्ण घर नक्कीच बनेल यापुढे. Thank you.
Yes. Upendra sir,
Actually animal नंतर चित्रपटात काम कमी आणि बडबडच जास्त अशी इमेज झाली माझी. पण थोडक्यात सांगायचं झालं तर अं, सबकुछ महेश मांजरेकर, वन मॅन शो महेशचा असा एक अफलातून मास्टरपीस महेशने केलेला आहे आणि कुठल्याही कलाकाराला एका मास्टरपीसचा भाग असण्याचा जो आनंद होतो तो मला प्रचंड या कलाकृतींनी दिलेला आहे. पोस्टरवरचा माझा चेहरा बघून पुन्हा एकदा किती सात्विक रोल माझ्या वाट्याला आला आहे हे तुमच्या लक्षात येत असेलच, पण खूप लवेबल कॅरेक्टर महेशने दिला आहे आणि अ, फार मजा येते महेश बरोबर काम करताना, कारण कॉन्टेंट वाईज आणि टेक्निकली अत्यंत साऊंड डिरेक्टर बरोबर काम करण्याचा आनंद फक्त कलाकारच समजू शकतो. त्यामुळे एक, अ, अशा एका मास्टरपीसमध्ये चान्स दिल्याबद्दल महेश, मंडळ आपला आभारी आहे.
गीतकार वैभव जोशी यांना विनंती करतो की तुम्ही दोन ओळी बोलाव्या, कारण तुम्हाला दोन शब्द बोलावे कसं म्हणणार.
<laughs> अ, खरं तर महेश सरांचे आभार की बरीच वर्ष माझ्या मनात जो सल होता की मी माझ्या वडिलांशी त्यांच्या शेवटच्या काळात नीट वागलो नाही आणि अचानक ते गेले सोडून, आणि नंतर त्यांनी शिकवलेल्या एक एक गोष्टी लक्षात येत गेल्या आणि माझ्या कवितांच्या कार्यक्रमातनं मी यावरती कविता पण वाचतो आणि त्या इमोशन्स पण मांडण्याचा प्रयत्न करतो नेहमी. परंतु खऱ्या अर्थाने वडिलांचं गाणं आपल्या मुलासाठी म्हटलेलं, पण लिहिताना परकाया प्रवेश करून मी मुलगा म्हणून वडिलांना माफी मागण्यासाठी म्हणून ते गाणं लिहिलं. आणि कुठल्याही बाजूनी झालं तरी एकदा बोलून घेऊ हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि आणखीन एक, महेश सर नेहमी तुमच्याकडनं चॅलेंजिंग काम करून घेतातच, तर आता त्याचं हिंदी व्हर्जन येते सिनेमाचं, तर त्याचं हिंदी गाणं पण लिहिलेलं आहे. आणि गीतकारासाठी आवडीची गोष्ट म्हणजे ते गाणं अतिशय ह्या इमोशनपेक्षा वेगळं, म्हणजे या म्हाताऱ्याला अडवूनच दाखवा दाखवा या इमोशनचं, सार्कॅस्टिक आणि अग्रेसिव्ह असं लिहिलं गेलेलं आहे. त्यामुळे माझ्यासाठी या दोन्ही शेड्स वयस्कर वडिलांच्या व्यक्तिमत्वाच्या पाहायला मिळाल्या, त्याबद्दल महेश सरांचे आभार आणि अशा अप्रतिम सिनेमाचा सहभाग होता आला त्याबद्दल सगळ्यांचेच आभार. Thank you so much.
मला तुमचं अभिनंदन करायचं आहे. खूपच छान लिरिक्स तुम्ही लिहिलेत. आणि एक माझी एक एक मत मी सांगतो, एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना, हे फक्त आई वडिलांचं आणि मुलांच्या नात्यांमध्ये नाही, बाकी सगळ्या नात्यांमध्ये पण ॲप्लिकेबल आहे की एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना. हे मला फक्त ॲड करायचं होतं. खूपच छान, अभिनंदन.
तुम्हाला
नमस्कार. महेश सरांचं खूप आम्ही आभार मानतो. हे माझे मित्र अ, देवराज नाईक ओडिसाचे आहेत. अ, या गाण्याला अ, अ, संगीतबद्ध केलं. डी एच हार्मनी या नावाने ते संगीत करतात. त्याच्यासोबत मी पण त्यांना थोडं सहकार्य करतो. अ, खरं तर वैभव जोशी साहेब, तुम्ही एवढं छान ते लिहिलं ना की गीताला म्हणजे त्याच्यात लिरिक्स चांगले असते तर कंपोजरला पण इझी पण जाते आणि त्याच्यात एक आवड निर्माण पण होते. आणि विशेष म्हणजे बऱ्याच वर्षापासून अ, यांची इच्छा होती की मराठीत काम करावं. त्यांनी कधी स्वप्न पण बघितलं नसेल की एवढ्या मोठ्या चित्रपटात आणि एवढे मोठे दिग्दर्शक अ, संधी देतील त्यांना. तर सर, खरंच तुमचे मनापासून आभार की आम्हाला संधी दिली. खूप खूप धन्यवाद.
आणि त्यांनी मला संधी दिली गायची, हे याच्यापेक्षा जास्त आभार त्याचा.
हां,
सर, मेन काय माहिती आहे का, आम्ही हे- म्हणजे हे संगीत हिट, हे गाणं का हिट होतंय? कारण तुम्ही गायलात. ते सोने पे सुहागा झालंय अ, यांच्यासाठी.
नाही रे, दुसऱ्यांनी गायलेलं ऐकलं नाही ना लोकांनी, त्यामुळे ते हिट होतं.
नाही नाही.
तुम्ही दोघेही एकदा असं म्हणा की मी आज निवेदन करतो म्हणून सगळे हिट होत आहे. तुम्ही नका, तुम्ही एकमेकांना कशाला देताय क्रेडिट, मला द्या, नो प्रॉब्लेम. पण छान सगळा सोहळा छान होईल, हा सिनेमा सुपर डुपर हिट होईल. सगळ्या संपूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद. हितेशनी त्याचं बॅकग्राऊंड केलंय आणि अजून एक गाणं केलं त्यात.
आणि स्वतः काम पण केलं.
नानूबाईंनी एक खूप सुंदर गाणं आम्हाला दिलंय गिफ्ट, ते त्यांनी त्यांनी हितेशनी पण त्याला एक छान एक वेगळं फील दिलंय. आणि इन जनरल सगळेच कलाकार, I think एक ही हाही जिथे उभे आहेत आणि अजून खूप आहेत, ते एक एक आमच्या ह्या अख्ख्या बिल्डिंगची वीट आहे. एकही वीट त्यातली गेली की तो तो मनोरा उभा राहत नाही. त्यामुळे thank you everybody. आणि मला असं वाटतं की तुम्ही इतक्या संख्येने आलात, आता एक सुंदर कार्यक्रम इथे आपण सुरू करू, जो
सोबतीचा करा.
सोबतीचा करार, जो तुमच्या इतकाच मलाही बघायचा आहे आणि मी इथे बसून बघणार आहे. आपण एक छोटासा एक इंटरव्हल घेऊ. बाहेर रिफ्रेशमेंटची सोय केलेली आहे आणि कोणी खिशात हात घालायचा नाही आहे, त्यामुळे रिफ्रेशमेंटची सोय केलेली आहे. रिफ्रेशमेंट घेऊन तुम्ही आत आलात की आपण म्युझिकचा कार्यक्रम सुरू करू. आणि एकदा ट्रेलर बघायचा का इंटरव्हल घ्यायच्या आधी? हो, बघूया बघूया, चला हो या.
Group photo.